अखिल जनवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यंदा त्रेसष्टावे वर्ष साजरे करत आहे. सामाजिक समतेचा आदर्श ठेवून कार्यरत आहे. मागील वीस वर्षांपासून दरवर्षी मंडळ सामाजिक विषयांवर भाष्य करणारे देखावे सादर करत आहे. अध्यक्ष नरेश राजू कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाने अतिशय समर्पक आणि संदेशात्मक उपक्रम यावर्षी सादर केला आहे. मी आता प्रसादरूपी समतेचा वडापाव हा जिवंत सामाजिक समतेचा प्रभावी रूपात्मक संदेश देणारा देखावा सादर केला आहे. या देखाव्यानंतर भाविकांना जात धर्मविरहित प्रसाद म्हणून वडापाव वाटप करण्यात येत आहे. या उपक्रमामध्ये संगमनेर येथील प्रसिद्ध वडापाव विक्रेते अन्सार चाचा इनामदार यांनी आपल्या आवाजामध्ये जात धर्म न पाहता सर्वांमध्ये समतेचा संदेश दिला आहे, ज्यामुळे जनतेमध्ये खूप चांगला आदर्श निर्माण झाला. स्थानिक कार्यकर्त्यांच्या सहभागाने हा जिवंत देखावा साकारण्यात येत आहे. हा जिवंत देखाव्याची संकल्पना डॉक्टर आनंद करंदीकर यांची असून उमेश वाघ यांची निर्मिती आहे. अन्सार चाचा इनामदार यांचे विशेष सहकार्य लाभलेल्या या जिवंत देखाव्याचे संयोजन मंगला पाटील, विनोद सकट, अशोक खुडे, संजय मयेकर, अभिजित धाडवे, विवेक कांबळे, संकेत बागडे आदी कार्यकर्त्यांच्या हस्ते संपन्न होत आहे.
नवरी होणार हाय मी वेटिंग वेटिंग, होत या मनामध्ये समथिंग समथिंग. नवरी होणार हाय मी वेटिंग वेटिंग, पप्पा मम्मी बोलते कर डेटिंग डेटिंग. नवरा नवरा माझा नवरा नवरा.
वडापाव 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 वडापाव.
भाऊ, पाच वडे पाच पाव हातामध्ये असे दोन ठिकाणी दे, कोणाला सांगू नको या भानगडी. या आता चटका मत म्हणून खायचं आहे तुम्हाला.
हा काय नवीन प्रकार?
चाचा, आम्ही गल्ली बोळात वडापाव खातो.
हे मला माहित नाही. आओ सलीम भाई, आपका स्वागत है और आज तुम पुणे के अंदर
कौन सा जादू का वड़ा पाव है क्या?
जादू नहीं, ये बहुत बड़ा वड़ा पाव है और इसका नाम समता वड़ा पाव है.
चाचा नमस्कार. चाचा कशी आहे?
हो, नमस्ते माई बाप.
काय एवढ्या लांब आलोय?
तुमचं स्वागत आहे. तुम्ही आलात म्हणजे मला
अशा अशा.
त्याच्याबरोबर एखादी पाण्याची बाटली पेता का?
चाचा, सोडली ना आता.
तेच वडापाव खाऊ घालणार आहे. सर्वांना विनंती आहे का हा वडा अवश्य खा. चला मंडळी, येतो मी, पुन्हा भेटू. जाता जाता एकच मागणं आहे, माणसाने माणसाशी माणसासारखे राहावे हीच प्रार्थना आहे. पुन्हा भेटू.
हे लाईन मध्ये थांबून बोललो ना तुला. थांब ना रे, थांब.
पाव आणतो ते पाव.
ए, या लहान पोरांना बघ रे. हे ते लवकर दे.